बऱ्याचदा पार्लरला जाणं होत नाही आपल्याला, अचानकच कुठलं तरी फंक्शन येणे, कार्यक्रम होणे, तर अशा काही गोष्टी होतात आपल्याला कामाच्या ह्याच्यामुळे पार्लरला प्रत्येक वेळेस जाणं होत नाही. तर आयब्रोज आपण घरच्या घरी देखील करू शकतो आणि तेही या रेझरने. खूप इफेक्टिव्ह रेझर आहे हे आणि हे ह्युमनचं रेझर आहे, बघू शकता, Human facial razor all in one. 4 razor आलेले आहेत मला याच्यामध्ये. तर 4 रेझर हे अशा पद्धतीचे आलेले आहेत. खूप छान आहे. मी दोनदा ह्याच्याने आयब्रोज केलेले आहेत, आल्या आल्या आहे, खूप दिवस झाले येऊन याला. आणि 240 रुपयाची प्राईज आहे. खूप इफेक्टिव्ह रेझर आहेत हे. याचे कुठले कट्स वगैरे लागत नाहीत, कोणते काहीही याचे रॅशेस वगैरे येत नाहीत. तर हे रेझर तुम्ही यूज करू शकता. मी मिशोवरून मागवलं होतं. 250 रुपये प्राईज आहे, पण मला हे डिस्काउंट ऑफर चाललं होतं त्यांच्या काहीतरी 170 का 160ला काहीतरी मला ते भेटलं होतं. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये हे बघू शकता, हे रेझर आहे आणि ह्याच्यावरती ही अशी लीड आहे झाकायची. हे बघू शकता तुम्ही, ही अशी लीड आहे आणि ह्याच्यावरती हे झाकायचं आहे असं. आणि ह्याला प्रत्येक वेळेस मी व्यवस्थित डेटॉलच्या पाण्याने वॉश करूनच वापरते, कारण कट्स वगैरे लागले आपल्याला तर ह्याचे साईड इफेक्ट देखील होऊ शकतात. कट्स वगैरे लागले, एक्झिमा, फंगल इन्फेक्शन देखील होऊ शकतं. त्याच्यामुळे सॅनिटायझर असेल तर सॅनिटायझरनी ह्याला क्लीन करायचं, पाण्याने धुवायचं व्यवस्थित आणि मग यूज करायचं ह्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सॅनिटायझर नसेल तर ठीक आहे, डेटॉलच्या पाण्याने देखील तुम्ही ह्याला वॉश करू शकता, पण ह्याला हायजीन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि आपलं हे क्लीन करून झाल्याच्या नंतर देखील ह्याला वॉश करून उन्हामध्ये मी वाळवून ठेवते, एवढी याची काळजी घेते, कारण कट्स वगैरे लागले तर ते खूप भयंकर महागात पडतं. त्याच्यामुळे कधीही करायचं असेल तुम्हाला आयब्रोज वगैरे तर तुम्ही आरामात करू शकता. आयब्रोज बघू शकता माझे, मी स्वतः केलेले आहेत घरी. तर ह्याला यूज कसं करायचं हे बघूया. सुरुवातीला ही क्रीम, कुठली पण क्रीम तुम्ही अप्लाय करू शकता अशी. आणि हे बघू शकता, हे असं इझिली बारीक बारीक केस आलेले आहेत, कारण मी परवाच केलं होतं त्याच्यामुळं. हळूहळू काढायचं आहे, डाऊनवर्ड डायरेक्शनमध्येच काढायचं आहे, अपवर्ड डायरेक्शनमध्ये घ्यायचं नाही.
तर परवा केल्यामुळे मी काय आता सध्या हे करत नाही आहे. तर हे बघा, हे असं हेअर रिमूव्ह होतात ह्याच्याने. आपली कॅमेरा क्वालिटी एवढी खास नाही आहे, त्याच्यामुळे हे बघू शकता हेअर रिमूव्ह असे झालेले आहेत, थोडे थोडे बारीक आलेले. व्यवस्थित ह्याला क्लीन करायचं आहे. आता मी याला हायजीन करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मी आता याला काय करणार, उन्हामध्ये व्यवस्थित धुवून वॉश करून वाळवून ठेवणार आहे. त्याच्यामुळे कधीही कुठलंही रेझर किंवा काय वापरायचं असेल फेशियल हेअर रिमूव्हलला तर व्यवस्थित हायजीन करून करत जा. कारण काय होतं ना की बऱ्याचदा रेझर वगैरे जर कट्स वगैरे लागले तर फंगल इन्फेक्शन किंवा दुसरे काही एक्झिमा वगैरे होण्याचे चान्सेस असतात आणि फोडंही यायला लागतात परत. त्याच्यामुळं आणि ते कमी होणं म्हणजे खूप नंतर उशीर होतो. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye, take care.